नमस्कार मित्रांनो, आपण बघतो मित्रांनो युट्यूबवर रील्स टाकतो तर तुम्हाला वाटतं मित्रांनो लाज लाज करायची, लाज घ्यायची नाही मित्रांनो. लाज लागलं तर कोणी नाही मित्रांनो, कोणीच नाही सपोर्ट राहत मित्रांनो, कोणाचाच नसतो मित्रांनो. पहिले त्यातला व्हिडिओ एक व्हायरल होत नाही मित्रांनो. कॅमेरा पकडा समोर, तोंडापुढे पकडा डायरेक्ट बोला, काय बोलायचे ते बोला, काय पण बोलून टाकायचं मित्रांनो, काय भ्यायचं नाही मित्रांनो, काय पण बोलायचं मित्रांनो, तुमचं नक्की यश मिळेल मित्रांनो. काय पण बोलायचं नाही, बोलायचं मित्रांनो, काय पण बोला. मी आता काय पण बोलतो मित्रांनो, तुम्हाला ट्रॅक करतो मित्रांनो, का तुम्ही व्हिडिओ टाका, व्हिडिओ रोज टाका मग मित्रांनो, तुम्ही रोज व्हिडिओ टाका, रोज रोज. समजा आज नाही व्हायरल झाला तर उद्या होईल. माझं मागचा व्हिडिओ जाऊन बघा, 3 50-60 व्हिडिओ माझा व्हायरल नाही, बाकी सगळं 1Kच्या वर आहे मित्रांनो. असंच व्हिडिओ टाकत राहा तुम्ही, व्हिडिओ रोज व्हिडिओ टाकला मित्रांनो, नक्की अशी मिळेल मित्रांनो. असंच मी बोलतो मित्रांनो. आणि आपण वाटतं मित्रांनो समजा आलो कुठं आणि कोणाच्या लाज वाटते तर कोणी बाहेर येऊन कोणाच्या इथं वावरात या कुठे या आणि व्हिडिओ बनवा. मी बघा मित्रांनो, इथं कोणच नाही बघा मित्रांनो, कोणच नाही, कोणच बघा आसपास कोणच नाही बघा मित्रांनो. तिथं माझे मित्र आहेत दोन, त्याच्यासोबत जर थांबलो तर वेळ वाया जाईल माझा, ते वेळ वाया घालायचा नाही मित्रांनो. व्हिडिओ बनवा, व्हिडिओ तुम्ही बनवा, पण लांब येऊन बनवा, वाटलं तर लाज वाटली तर लांब येऊन बनवा, पण व्हिडिओ बनवा मित्रांनो. व्हिडिओमध्ये लई यश आहे मित्रांनो, तुम्हाला यश नक्की मिळेल मित्रांनो. व्हिडिओ बनित राहा, लांब येऊन बनवा, पण व्हिडिओ बनवा. बघा मित्रांनो, मी किती लांबून आलोय तरी व्हिडिओ बनवायसाठी, मग पण बनवला. मित्राला म्हणलं चल व्हिडिओ बनवते, नाही म्हणला, तरी मी व्हिडिओ स्वतःचा बनवला. पण मला कंटेंट सुरू करायचा, माझा कंटेंट असंच वाढत वाढत जायचं आहे. पण मला भारतामध्ये मनावर राज करायचं माणसांच्या, ब्लॉकडे घडे असं असं फोटा वगैरे तुम्ही हे करा ना, सहसा तुमच्या मनात वाटतंय का तुम्हाला? पण तुम्ही युट्यूबर झाल्यावर तुम्हाला फोटो घेते माणसं, हे करते ती करते. माझे मित्र तिकडे ती बसतात मित्रांनो पोलं समाधान. मी तरी काय व्हिडिओ बनवतो मित्रांनो, उशी वावरात आलो मित्रांनो, लाज वाटते म्हणून मित्र म्हणून नाही बनवलं. मी वावरात आलो मित्रांनो, हो का बघ मित्रांनो, कोणच नाही तर कोणच. तरी मित्रांनो तुमचा कंटेंट असं सुरू करा मित्रांनो, असं व्हिडिओ टाकत राहा. नम्र विनंती मित्रांनो. तिथं माझे मित्र खेळतात बघा मित्रांनो, हो का मित्रांनो, आपला मित्र बसलाय खेळत मित्रांनो. एक तर व्हिडिओ बनवायचा तुम्ही एका व्हिडिओला लाजता मित्रांनो, कसला व्हिडिओ, एक व्हिडिओ बनवा मित्रांनो तुम्ही, एक एक नक्की. मी पण लांब आले मित्रांनो, लाजत नाही काय नाही मित्रांनो. तरी हो का मित्रांनो, आपला व्हिडिओ हो का मित्र इथं लाजतोय तरी आपण काय माघार घेत नाही मित्रांनो, व्हिडिओ बनवत राहणार असं सपोर्ट करा मित्रांनो. हा मित्रांनो, आणि माझ्या घरच्यांना माहित नाही मित्रांनो की मला 1 लाख जग बघतात मित्रांनो, भारतामध्ये 1 लाख जग बघतात मित्रांनो रोजच्या आपल्याला काय मित्रांनो. असं सपोर्ट करा मित्रांनो तुम्ही, आणि मी तुम्हाला असे मोटिवेशनचे व्हिडिओ टाकतो मित्रांनो. कारण तुम्ही व्हिडिओ बनवता जास्तीत जास्त व्हिडिओ बनवा मित्रांनो. कोणी नाही सपोर्ट करत एक दिन एक दिन 100% सपोर्ट करा मित्रांनो. कोणी जर करीत सपोर्ट करा मित्रांनो. मी मराठी माणूस आहे मित्रांनो, तरी तुम्हाला सांगतो मित्रांनो चांगल्यासाठी मित्रांनो, मी असे व्हिडिओ टाकणार आहे मित्रांनो. आणि तुम्ही जर मित्रांनो तुम्हाला जर येत नाही डायरेक्ट कॅमेरा पकडायचा समोर मित्रांनो, डायरेक्ट पकडायचा आणि डायरेक्ट व्हिडिओ बनवायचा मित्रांनो. कोणी नाही मित्रांनो, एक बार व्हायरल झालं तर 100% लई जग आहे मित्रांनो. त्यामुळे का मित्रांनो मी व्हायरल होते, माझ्यामुळे बरेच प्रकार घडते मित्रांनो. का म्हणून की मी व्हिडिओ बनवतो मित्रांनो, माझे व्हिडिओ दुसरे पण व्हिडिओ शिकतात आणि बनवतात मित्रांनो. आणि ह्या व्हिडिओला लाईक पण करा मित्रांनो, आणि असेच व्हिडिओ बनवत राहा मित्रांनो, चांगलं होईल मित्रांनो तुमचं चांगलं झालं. पुढं कोणी सपोर्ट नाही केला तरी करेल मित्रांनो कोणी, कारण की लाज वाटते. या रानात, त्या कुठल्या शेतात या बनवा व्हिडिओ तिथं. हे बघा बरं, हे बघा कुठं आलोय मी, कोणच नाहीत. माझे मित्र इथं दोन खेळतात बॉल, त्यांना म्हणले व्हिडिओ काढा, ते म्हणले नाही काढला. काय काय यश मिळत येते ना जवळ, तेव्हा आपली बारी येईल. कोणाची बारी नक्की येते मित्रांनो. तुम्ही काही माघार घेऊ नका मित्रांनो, असेच व्हिडिओ बनवत राहा मित्रांनो. आणि नुसतं कॅमेरा पकडायचा असं मित्रांनो, बरं आहे का आपल्या मिनी ब्लॉगमध्ये असं काहीतरी बोलून टाकायचं, काही माघार घ्यायचं नाही. असं जसं काय वाटेल ते बोलून टाकायचं मित्रांनो, वाटेल ते वाटेल ते वाटेल ते बोलायचं मित्रांनो. डायरेक्ट कॅमेरा पकडायचं, नमस्कार मित्रांनो, हा बरं आहे का आपल्या मिनी ब्लॉगमध्ये आपलं आज आपण असं केलं तसं केलं, काही पण दाखवायचं मित्रांनो. घरच्यांनी जाऊ घरच्या समोर व्हिडिओ काढा मित्रांनो. माझी मम्मी म्हणते माझ्यासमोर काढ, कारण की मी व्हिडिओ मम्मीसोबत काढत नाही. हा, कारण की मला दाखवू वाटत नाही घरच्यांना, कारण की मी दाखवणार, तुम्हाला वाटतंय असं दाखवू वाटत नाही, पण मी दाखवतो मित्रांनो. मी स्वतः ब्लॉगर असून सुद्धा दाखवतो मित्रांनो, तुम्हाला चांगल्यासाठी व्हिडिओ काढतो मित्रांनो रोज. आणि तुम्ही मित्रांनो जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर पण करा आणि तुम्ही जास्तीत जास्त व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. माझी नम्र विनंती मित्रांनो, तुम्ही म्हणता ना भाऊ या भावाने सांगितलं मित्रांनो, आपण व्हिडिओ बनवले मित्रांनो, असे व्हिडिओ बनवत राहा मित्रांनो. माझी नम्र विनंती मित्रांनो, तुम्हाला मनापासून सांगतो मित्रांनो, व्हिडिओ बनवत राहा. आणि तुम्हाला जर यूट्यूबचे Video Viral करायचे असले तर रोज टाकायचो, रोज रोज रोज, एक ना एक दिवस नक्की यश मिळतो मित्रांनो त्यात तुम्हाला, असं मी नम्र विनंती बोलतो. हा मित्रांनो, तुम्हाला देखील लाज वाटते तर घरात बसा, आई बापाला पैसे कमवून द्या. हे काय काय व्हिडिओ बनवता तुम्ही, बनवा म्हणतो तर डायरेक्ट कॅमेरा पकडून बोला ना तुम्ही. तुम्हाला जर लाज वाटते तर वायला बाई तर घरात बसा, घरात बसा, पैसे कमवून द्या आई बाबाला. काय त्यांचा पण पैसा खाता तुम्ही फुकटमध्ये जमीन, तुम्हाला त्यांना कमवून द्या, तुम्ही पण कमवा, असं करा मित्रांनो. पण हे काय मित्रांनो, काय तुम्हाला व्हिडिओमध्ये बोलायचं नाही म्हणल्यावर काय करता काय मित्रांनो? नुसता कॅमेरा पकडायचं बोलायचं मित्रांनो. हो का माझा मित्र बघा मित्रांनो, हो का इथे बॉल खेळतो, हो का दिसला का मित्र बघा, हो का, हो का इथे दोघं आहेत, हो का इथे एक आहे, हो का इकडे एक मित्रांनो, ती बॉल खेळतात तरी बघा, हो का. तर बघा मित्र, तरी मी ती त्यांना खेळायचं सोडून, खेळायचं वय माझं किती 16 वय आता, खेळायचं वय, तरी मी त्यांचं खेळायचं सोडून इथं व्हिडिओ बनवतोय. का म्हणून की मला सगळ्या भारताच्या माणसांच्या मनात राज्य करायचं मित्रांनो, मला असंच मला पुढे जायचंय मित्रांनो. तुम्ही सपोर्ट करा मित्रांनो मला, आणि मी तुम्हाला मोटिवेशनचे असे व्हिडिओ टाकत राहीन रोजच. आता असे व्हिडिओ टाकणार आहे मित्रांनो. मी जरा शॉर्ट व्हिडिओचा कंटेंट बंद केलेला आहे, बंद म्हणजे चालूच आहे, पण मी आता मोटिवेशनचे व्हिडिओ टाकणार आहे. माझ्या यूट्यूबच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा. कुठल्या देशातून व्हिडिओ बघताय कमेंट पण करून सांगा मला. आणि माझ्या व्हिडिओमध्ये काही चुकलं असेल तर मला माफ पण करा मित्रांनो. आणि मनाला व्हिडिओ लागला असेल तर व्हिडिओ बनवा मित्रांनो जास्तीत जास्त. माझी नम्र विनंती मित्रांनो, व्हिडिओ बनवा, व्हिडिओ व्हिडिओ कसा पण कॅमेरा पकडा, असा असं असं काय पण बोलायचं, वाटेल ते बोलायचं मित्रांनो. माघार घेऊ नका मित्रांनो, वाटेल ते बोला, काय पण टेन्शन घेऊ नका मित्रांनो. मी पण मित्रांनो माझे पण व्हिडिओ 20 22 23 लग बघायचे फक्त. मग 22 23 मग लगेच 100 वर गेला, मग तिथून 800 900 तिथून खाली, मग लगेच 1700 1800 2000 5000 वर जायला लागले आता. कारण की मी केलंय, प्रयत्न केलाय मित्रांनो, प्रयत्न केलंय. मी म्हणतो मित्रांनो लाज वाटते, लाजला घ्यायचं नाही मित्रांनो. यश मिळलं तुम्ही म्हणता ना मित्रांनो, यश मिळलं भावा आपल्याला, गाड्या येतात म्हणून मी तरी गाड्यापासून व्हिडिओ काढतोय मित्रांनो. काऊन की आपल्याला वर जायचंय, वर वर जायचं अजून वर, काऊन की आपण माघार घ्यायचं नाही मित्रांनो. तुम्ही असं करा मित्रांनो, भिवू नका मित्रांनो, व्हिडिओ बनवा मित्रांनो. ही माझी नम्र विनंती मित्रांनो, व्हिडिओ बनवत राहा मित्रांनो.
व्हिडिओ बनवा जास्तीत जास्त, हा व्हिडिओ शेअर पण करा, व्हिडिओ बनवा मित्रांनो. हे माझी नम्र विनंती मित्रांनो, व्हिडिओ बनवा मित्रांनो. समजा कोणी आपल्याला सपोर्ट करत नाही, आता समजा 5 वर गेली रील्स, तरी रोज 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 टाकलं की नाही युट्यूब म्हणतो ह्याचा कंटेंट येतो रोज, म्हणजे ह्याला जोडायचं थोडक्यात व्हायरल करा, व्हायरल करतो मित्रांनो. हॅशटॅग वगैरे काही नाही होत, नक्की Video Viral तुम्ही टाकत राहा मित्रांनो रोज. त्यांना का गाड्या चालल्या तरी मी इथे व्हिडिओ बनवतो, का म्हणून की मला जायचंय वर, यशाला गाठायचंय मित्रांनो, माहिती आहे. त्यामुळे रोज व्हिडिओ बनवतो मित्रांनो. ही माझी नम्र विनंती मित्रांनो. मला थोडक्यात बोलायला येत नाहीत पटापटा, तरी मी बोलतो मित्रांनो, तुम्हाला चांगल्यासाठी सांगतो मित्रांनो. रोज बनवतो राहा मित्रांनो व्हिडिओ. आणि आमच्या इथले पण व्हिडिओ बघ, व्हिडिओ आमच्या इथल्या थोडं 2-3 माणसांना फक्त माहिती व्हिडिओ बनवतो म्हणून, तरी ती माझ्यासोबत फोटो काढून घेतले त्यांनी. कारण की व्हिडिओ करा मित्रांनो, चालू चालू करा मित्रांनो, त्यात चांगलंच आहे मित्रांनो, त्यात काही नुकसान नाही. इंस्टावर, युट्यूब कुठं पण व्हिडिओ टाका मित्रांनो. व्हिडिओ 2-3 व्हिडिओ नाही गावत, 50-60 व्हिडिओ झाले की मग गाजतो व्हिडिओ, तेव्हा व्हिडिओ गाजतो मित्रांनो. पोहतात येतात व्ह्यूज व्हिडिओ गाजत नाही मित्रांनो. बघा मित्रांनो, बघा मी किती लांब आलो मित्रांनो. बघा बघा इथे, बघा इथे, आणि माझं घर तिकडे, तरी मी इथे व्हिडिओ बनवण्यासाठी आलो. गाड्या वाहने हो का मित्रांनो, ट्रॅक्टर आले हो का मित्रांनो. मित्रांनो ट्रॅक्टर आलता म्हणून तर थोडक्यात मी व्हिडिओ बंद केला मित्रांनो. हो का मित्रांनो, ट्रॅक्टर गेलेला आहे मित्रांनो आपल्यापासून लांब मित्रांनो. तुम्ही असे व्हिडिओ बनवत राहा मित्रांनो. माझी नम्र विनंती मित्रांनो, मला तरी तुम्हाला कॅमेरा पकडायचा येत नाही तरी बघा कसं पण पकडायचा. हा मित्रांनो, असा मी आलेला आहे. बघा मित्रांनो, गाडी आली त्यामुळे तर गाडीपासून थांब, गाड्या वाहने येतात, आवाज येत नाही, त्यामुळे मी थांबतो मित्रांनो. तुम्हाला वाटते लाज वाटते मला, नाही मित्रांनो, गाड्या वाहने येतात म्हणून त्यामुळे थांबतो मित्रांनो, आवाज येत नाही. बघा मित्रांनो, इथं गाडी गेली तरी मी व्हिडिओ बनवतो, कारण की आपल्याला जिद्द आहे मित्रांनो. जिद्द असली तर करा मित्रांनो, जिद्द असली तर करा मित्रांनो, काही माघार घेऊ नका मित्रांनो. तुम्हाला वाटतंय ना मी असं आहे तसं आहे, घरच्यांची नाही, तरी बघा मित्रांनो डबल गाडी आली. हो का मित्रांनो, गाड्यांनी पण इतकं वाटोळ केलं ना मित्रांनो माणसांचं. मित्रांनो गाडी आलती त्यामुळे व्हिडिओ बंद केला, 3 वेळा स्किप केला मित्रांनो व्हिडिओ. चांगले चांगले मित्रांनो तुम्हाला सांगतो मित्रांनो, असे व्हिडिओ बनवत राहा मित्रांनो. मोटिवेशन व्हिडिओ, मोटिवेशन म्हणजे समजा तुम्ही आता नाही व्हायरल झाला, तुम्ही व्हायरल झाला, तुमचे 4 माणसं येते आणि फोटो काढून घेते, वाटन त्या माणसांना गड्या आपल्यासोबत फोटो काढले, स्टोरी लगेच मेन्शन, तुम्हाला चांगलं वाटन. असं करा ना मित्रांनो. काय येड्याने हिंसता, रोज काम धंदे करता, काम धंदे तर करा मग, लाज वाटते तर व्हिडिओ काढायला लाज वाटते, तुम्ही काम धंदे करा मग. मोकरा आई बापाला तुम्ही ताण देताय मित्रांनो, काय असं चांगलं नाही मित्रांनो. व्हिडिओ बनवा रोज, बनवा रोज. बघा मित्रांनो, मी कामाला जातो, कामात जाऊ चला चल कामाला जाऊन व्हिडिओ बनवतो, काम मित्रांनो आपल्या जिथे मित्रांनो करायची मग करून दाखवणार मित्रांनो 100% मी. हा आणि मित्रांनो मी राहतो का नाही तिथं 2-3 जागाला माहित पडतं, 2-3 जागाला व्हिडिओ बनवतो की लगेच त्यांनी फोन लावला तो व्हिडिओ बनवतो. आपण व्हिडिओ बनवतो ते म्हणले कसं बनवतो, म्हणलं ती का नुसतं कॅमेरा काय पण बोलायचं म्हणलं, कारण की लोकांना मोटिवेशन म्हणजे मोटिवेशन मित्रांनो. मी तुम्हाला चांगलं सांगतो मित्रांनो, वाईट सांगत नाही मित्रांनो काहीच, मी तुम्हाला चांगल्यासाठी सांगतो मित्रांनो. असे व्हिडिओ बनवत राहू तुम्ही मित्रांनो.
तिथं घर येतो का तिथे तिथे तरी मी लांबून लांब येऊन व्हिडिओ बनवतो. काम की तुम्हाला करण्यासाठी चांगला म्हणे. गाड्या येतात, गाड्या आले की व्हिडिओ का बंद करतो, तुम्हाला वाटते लाज वाटते. लाज नाही मित्रांनो, गाड्याचा आवाज येईल तुम्हाला, कॅमेरा नाही तर आवाज येणार नाही मित्रांनो. त्यामुळे मी थांबून व्हिडिओ बनवतो. का म्हणून की माझं माझं ऐकून तुम्हाला चांगलं वाटत असेल तर व्हिडिओ बनवा मित्रांनो. माझी नम्र विनंती मित्रांनो, कमेंट करा चांगलं व्हिडिओ बनवा. माझी नम्र विनंती मित्रांनो, व्हिडिओ बनवा. तुम्ही लाजताय लाजताय तर काही काम धंदे करू नका, काहीच करू नका. काय करताय, व्हिडिओ बनवा रोज, माघार घ्यायची नाही. समजा नाही व्ह्यूज आले तरी व्हिडिओ टाका, व्ह्यूज नक्की येणार तुम्हाला, यश नक्की येणार. तो का तिथं दोन मित्र आहेत खेळतात, मी ते येऊन व्हिडिओ बनवतो. का जिद्द आहे माझ्यात, जिद्द. मला एक दिवस वर टॉपला जायचे, ते ते फोटो काढायला येणार. का म्हणून की मी जिद्द आहे मित्रांनो, येऊन अशी जिद्द ठेवा मित्रांनो, माझी नम्र विनंती मित्रांनो, अशी जिद्द ठेवा जरा मित्रांनो. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर पण करा आणि लाईक पण करा. हा, एवढंच बोलतो हा.